नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल जी लेवल दिली होती अगदी ॲक्युरेट मार्केटनं वर्क केलेला आहे. तुम्हाला मी दाखवतो. इथं 22,200ची लेवल दिली होती मी, 22,200. मी इथं मार्क करून दाखवतो तुम्हाला की कसा ट्रेड बनला असता आणि कसा आपण ट्रेड केला असता. इथं मी 22,200 बघा, इथं मी मार्क करतो मी 22,200. हां, या ठिकाणी 22,200 ही लेवल आहे आणि 22,200 पासून इथूनच मार्केट वरती गेलं होतं. एक ट्रेड मिळाला होता आपल्याला आणि सकाळी सकाळी आपण हा ट्रेड घेतला सुद्धा होता आणि त्याच्यामध्ये प्रॉफिट सुद्धा बुक केलेलं आहे आपल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी, कारण मी लाईव्ह मार्केटमध्ये दररोज असतो आणि दररोज आपण प्रॉफिट बुक करतोय आणि आपण जे कोर्समध्ये शिकतोय त्याच पद्धतीनं आपण लाईव्ह सेशन हे होत असतात आणि आपले बरेचसे विद्यार्थी ऑनलाईन लाईव्हमध्ये असतात. आता यानंतर ही जी लाईन आहे 22,200, जी काल मी तुम्हाला दिली होती की इथूनच मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथूनच मार्केट डाऊन सुद्धा होऊ शकतं. इथं पहिल्यांदा आपण प्रॉफिट बुक केला, त्यानंतर या ठिकाणी मार्केट बराच वेळ 22,200च्या ठिकाणीच राहिलेला आहे. जवळजवळ 10 तास 2 तास मार्केट इथंच होतं आणि इथूनच मार्केट परत अपसाईडला गेलेला आहे. परत आपल्याला ट्रेडला चान्स मिळालेला आहे या ठिकाणी 11 वाजता, जे परत आपल्याला प्रॉफिट अतिशय चांगलं दिलेलं आहे. 22,200 पासून जी काल आपण लेवल दिली होती इथूनच मार्केट वरती गेलेलं आहे. त्यानंतर ही लेवल इथं प्रॉफिट 2 वेळा प्रॉफिट आपल्याला चान्स दिलेला आहे आपल्या लेवलला. यानंतर परत याच ठिकाणावरून 22,200 पासूनच मी मार्केट डाऊन होणार असं सुद्धा दिलं होतं आणि 22,200 पासूनच इथं अतिशय मोठी कॅन्डल बनलेली आहे आणि एकदम डाऊन झालेला आहे मार्केट. हा ट्रेड आपल्याला मिळाला नसता, पण इथं चान्स दिलेला आहे परत आपल्याला या 22,200 पासून इथं 2 वेळा मार्केट इथं आलं होतं आणि इथून आपण अतिशय चांगली ही रॅली आपल्याला कॅच करता आली असती, कारण 22,200ची लेवल मी मार्केट डाऊन होणार म्हणून दिली होती, मार्केट डाऊन होणार म्हणून दिली होती आणि 22,200 पासूनच मार्केट डाऊन झालेलं आहे. 22,200 ते 21,960, म्हणजे बघा किती साधारण 22,200 ते 21,961 हे साधारण 240 पॉईंट मार्केट डाऊन झालेलं आहे. आणि आपला आज झिरो हिरो कॉल दिला होता जो आपल्या कोर्समध्ये आपण शिकवला जातो, तो 2 वेळा हिट झालेला आहे. पुट साईडला तर जवळजवळ 15 रुपयेचा प्रीमियम हा 180 रुपये झालेला आहे.
आणि कॉल साईडचा प्रीमियम 15 रुपयेचा प्रीमियम हा 50 रुपये झालेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट किती पर्सेंटेज झालं हे तुम्ही बघा, दुप्पटच्या पेक्षा जवळजवळ 300-400% त्याच्यामध्ये रिटर्न्स आपण काढलेले आहेत. आणि हे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलेले आहे. झिरो हिरो कॉल कसा घ्यायचा हे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं आणि दररोज आपण प्रत्येक एक्सपायरीमधून हा झिरो हिरो कॉल दररोज घेत असतो आपण आणि दररोज हिट होत आहेत. अतिशय चांगली मुवमेंट मिळते ह्याच्यामध्ये झिरो हिरोमध्ये, एकतर झिरो किंवा हिरो. आज दोन्ही साईडचे कॉल आपले सक्सेस गेलेले आहेत, चांगले, अतिशय चांगलं. म्हणजे 15 रुपयेचं 180% किती झालं बघू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि एक जो कॉल साईडचा कॉल होता तो 15 रुपयेचा 50 रुपीज झालेला आहे. म्हणजे जवळजवळ 200, 150, 200% प्रॉफिट मिळालेला आहे. ठीक आहे. आता आपण पाहूया उद्याची लेवल. उद्या मार्केट कसं असेल. 19 तारीख आहे, 19 एप्रिल आणि फ्रायडे आहे, आठवड्यातील शेवटचा दिवस आहे. कशा पद्धतीनं मार्केट उद्या वर्क करेल ते आपण बघूया. ही लेवल मी काढून टाकतोय आता. आता या ठिकाणी मार्केट बंद जे झालेलं आहे 22,045ला मार्केट बंद झालेलं आहे आणि आपली जी लेवल आहे ती या ठिकाणी 22,075ची एक लेवल घ्यायची आहे. 22,075 इथं मी मार्क करतोय, 22,075ची लेवल आहे. इथं सपोर्ट घेतलेला आहे मार्केटनं, या ठिकाणी सपोर्ट आहे बघा. आणि हा सपोर्ट पासून मार्केट अपला जाऊ शकतं. मी इथं ॲरो करतो, इथं या ठिकाणावर मार्केट अपला जाऊ शकतं. 22,075, मी इथं अंक लिहितोय 22,075, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. 22,075 हां, इथून मार्केट अप जाऊ शकतं 22,075 पासून आणि इथून डाऊन सुद्धा होऊ शकतं 22,075 पासून. 22,075 पासूनच डाऊन सुद्धा ट्रेड आपण घेऊ शकतो इथं. 22,075 एक लाईन झाली, एक मार्क झालं. आता त्यानंतर दुसरी जी लेवल आहे ती लेवल आपण या ठिकाणी 22,000 ही लेवल घेऊया आपण. 22,000 ही जी लेवल आहे ही लेवल आपण 22,000 लेवल घ्यायची आहे. एकच मिनिट, मी इथं अंक लिहितो इथं 22,000, 22,000. हां, इथून मार्केट डाऊन होऊ शकतं या लेवलपासून, या लेवलपासून डाऊन मार्केट होऊ शकतं आणि इथून मार्केट अपला सुद्धा जाऊ शकतं. मी इथं ॲरो इथं सुद्धा काढतोय.
म्हणजे उद्यासाठी आपल्याला दोन लेवल आहेत. एक म्हणजे 22,075 पासून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा 22,000 राऊंड फिगर आहे, 22,000 सायकोलॉजिकल नंबर आहे 22,000 आणि इथून मार्केट डाऊन होऊ शकतं किंवा इथून मार्केट अपला सुद्धा जाऊ शकतं. ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत. तर आपण दररोज आज आपलं अतिशय चांगली वर्क केलेले लेवल आणि आजच नाही तर दररोज लेवल ह्या वर्क करतायत आणि ह्या लेवल कशा आपण काढू शकतो हे सुद्धा आपल्या क्लासमध्ये आपण शिकतो. तुम्हाला सुद्धा ह्या लेवल अगदी स्टडीसाठी, आपला कोर्स घेतल्यानंतर तुम्हाला स्टडीसाठी अतिशय उपयुक्त ह्या लेवल पडणार आहेत, कारण उद्याचं प्रेडिक्शन आपल्याला करता येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. गोष्ट जरी मोठी असली तरी ती सोपी करून आपण आपल्या क्लासमध्ये शिकतोय. त्यामुळे नक्कीच आपण नेक्स्ट बॅचला ॲडमिशन घेऊ शकता आणि या पद्धतीचा अभ्यास आपण स्टडी करू शकतो आणि अतिशय चांगलं इन्कमसुद्धा घेऊ शकतो. तर असे दररोज प्रॉफिट आपण आज प्रॉफिट जो काही कमवला असेल आपल्या लेवलप्रमाणे, बरीच लोकं प्रॉफिट कमवतात पण आपल्याला कमेंट करत नाहीत. मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करायला पैसे पडत नाहीत. शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. ठीक आहे, धन्यवाद.